हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. चला मग आज आपण बनवूया उपवासाची साबुदाणा खिचडी. अशा पद्धतीने बनवला तर मऊ आणि सुटसुटीत अशी मोकळी होते साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी 1 कप साबुदाणा घेतला. तो 3 ते 4 वेळा मी स्वच्छ असा धुवून घेतला, कारण त्याला केमिकल्सची पावडर वगैरे असते म्हणून. आणि त्यानंतर मी साबुदाणा बुडेल इतपत त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि साबुदाणा अशा पद्धतीने मी भिजवून घेतला. सकाळी उठल्यावर पुन्हा एकदा थोडंसं बघायचं, जर आपल्याला खूपच फडफडीत साबुदाणे वाटले तर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पुन्हा एकदा झाकून ठेवायचं. तर मी अशा पद्धतीने इथे साबुदाणे भिजवून घेतलेत. आता याच्यामध्ये मी कच्चा बटाटा घालणार आहे, तुम्ही उकडूनसुद्धा घेऊ शकताय. तर मी इथे बटाट्याची साल काढून घेतले आणि 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेत, साध्या घेतलेत आणि आता ह्या मी बारीक चिरून घेते. जर तुम्ही तिखटवाल्या मिरच्या वापरणार असाल तर 1 ते 2 ठीक आहे, कारण त्या खूपच तिखट असतात. तर या साध्या आहेत म्हणून मी जास्त घेतलेत. आणि आता ज्या बटाट्याच्या आपण साली काढून घेतल्या होत्या त्याच्या आपण बारीक बारीक काप करून घेणार आहोत. एकदम छोटे करायचे म्हणजे ते तेलामध्ये लगेच फ्राय होतील. आणि हे बटाटे आपण तुकडे करून घेणार आहे, हे आपण लगेच पाण्यामध्ये ठेवूया. बघू शकता मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे बनवून घेतलेत आणि मी आता हे पाण्यामध्ये ठेवलेत. तर आता चला खिचडी बनवूया साबुदाण्याची. त्यासाठी कढईमध्ये 3 चमचे मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम झाल्यानंतर प्रथम आपण बटाट्याचे तुकडे टाकून घेणार आहोत, कारण बटाटा फ्राय झाला पाहिजे. 2 ते 3 मिनटं मी मीडियम फ्लेमवर हा बटाटा फ्राय करून घेते. आणि नंतर मग अर्ध्या प्रमाणात बटाटा शिजला की आपण याच्यामध्ये मिरचीचे काप टाकून घेणार आहोत. आता आपण चेक करूया बटाटा शिजलाय की नाही ते. तर बघू शकताय सहज कापला जातोय, म्हणजे बटाटा इथे शिजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे आपण भिजवून घेतलेले साबुदाणे आहेत ते याच्यामध्ये टाकूया. आणि परतवून घेऊ. आणि साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी थोडी जाडच कढई घ्यायची. अशा पद्धतीने मी परतवून घेते.
चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिट मी आता स्लो गॅसवर परतवून घेते, कारण साबुदाणा मस्त असा फुलला पाहिजे. म्हणून जेवढं तुम्ही जास्त परतवून घ्याल तेवढी साबुदाण्याची खिचडी मोकळी होते आणि सुटसुटीत होते. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकून घेतले. साखर टाकल्यामुळे साबुदाणा खिचडीला खूप छान चव येते. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे हा. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बघू शकताय किती छान मोकळी अशी साबुदाण्याची खिचडी झाली आहे आपली. तर असंच मी आता 4 ते 5 मिनिट परतवून घेणार व्यवस्थितपणे. जर साबुदाण्याची खिचडी तुमची कढईमध्ये कधी चिकटत असेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी करण्यापूर्वी कढईमध्ये साबुदाण्याचे जर पापड असतील किंवा वेफर्स वगैरे असतील तर ते तेलामध्ये थोडेसे तळून घ्यायचे. त्यामुळे कढई तेलकट होते आणि त्याच्यामुळे नंतर मग आपण त्याच्यामध्ये खिचडी केली तर अजिबात कढईला चिकटत नाही. हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण मी 1-2 वेळा हे ट्राय केलेलं आहे आणि खूप छान ही ट्रिक आहे. तर बघू शकताय साबुदाण्याची खिचडी आपली मोकळी सुटसुटीत अशी तयार झाली आहे. ही उपवासाची खिचडी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मला माहीत आहे उपवास असो किंवा नसो, साबुदाण्याची खिचडी ही सगळ्यांनाच खूप आवडते. तर ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.